नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी मस्तपैकी निघालो जायला आता नेरळमध्ये. नेरळमध्ये जायचं कारण म्हणजे आपल्या दिव्यांशीचा बड्डे आहे, त्याच्यामुळे आता बड्डेसाठी शॉपिंग करायची, थोडंफार खरेदी करायची, कपडे घ्यायचे, त्यानंतर बघूया अजून काय देखील घ्यायचं असेल ते देखील घेऊया. चला आता आपण थेट निघूया जायला नेरळमध्ये. सो चला आता आम्ही जा जायला निघत आहोत. इकडे अंकिता आहे, आता अंकिता मी आणि दिव्यांशी, दिव्यांशीला देखील घेतो आणि आता आम्ही निघत आहोत जायला नेरळमध्ये. चला आपण भेटूया आता रस्त्यामध्ये तर नेरळमध्ये. चला सो चला आता आपण नेरळमध्ये पोहोचलोय. पहिल्यांदा जाऊन आता दिव्यांसाठी कपडे घेऊया आधी. दिव्यांशी इकडे काय पाहिजे तुला, काय करायचे? चला वडापाव नाही का चल. सो चला आता आपण जाऊन पहिल्यांदा शॉपिंग करून घेऊ चला मस्तपैकी. सो चला आता इकडे बाजारात आहोत आपण आता, आणि बघा बघूया जाऊन आता की दिव्यांसाठी कपडे कुठे घ्यायचे ते. ते कुठे जायचं ते विचार करतो मी. सो चला आता हा
मध्ये तर एक चालू
ते जरा गरम आहे.
कुठं जाऊ कुठे?
ते नवीन आलं ना जॉकेट लेडीज
हा बघा व्हाईटमध्ये
स्वेटर दिखा ना इनको, लेडीज चाहिए ये देख के गए थे पहले.
तो काय चाललंय? होय झोपलाय का?
कमी डाल पे एम आर पी
तो किती नंबर आहे दादा?
नाही ते नाही सर, तो खरं बोलतो.
M R P time.
तीन चार वेळा घातला ना
ट्रायल केलंय का तू? सो इकडं दिव्यांशीने कपडा ट्रायल करून बघितलं आता कसं दिसत बघूया आता आपण. कसं दिसत बाई, चांगले का दुसरं बघायचं?
इकडे बघ पप्पाला दाखव कसे आहेत ते.
सो इकडे दिव्यांशी बघा मस्तपैकी जर्किंग देखील घातलेलं आहे.
कुठला
तुला जर्किंग घ्यायची आपल्याला एक, तर तोच आपण बघूया आता.
डबल असतो
तुला आवडलाय का ग? तुला आवडला तुला नक्की घ्यायचा?
डबल आडायला
सो चला मग. सो मस्तपैकी आपण आता इकडे दुकानामध्ये आहोत आणि खूप स्टॉक आहे इकडे देखील मस्तपैकी स्टॉक आहे.
कलर कुठला ते
जर्किंग खूप आहेत, लहान मुलांचे जर्किंग मस्त आहेत. त्यानंतर आपण इकडं चॉईस केलेत कपडा दिव्यांच्यासाठी. चला खाली चला. अरे मी भरपूर वरती तिसऱ्या मजल्यावर, आपण चौथ्या मजल्यावर गेलो होतो कपडे घ्यायला. दिव्यांची इकडे हायकर पाय सर्व ना. सो आमच्या दिव्यांची खरेदी झालेली आहे, मस्त ड्रेस घेतलेला तिला कपडे आणि जर्किंग देखील घेतलेलं आहे. सो चला आपले देखील इथं आता शॉपिंग झालेली आहे. दिव्यांसाठी कपडे घेतला ना दिव्यांशी तो. सो चला आता आपण निघूया जायला.
कल्याण मला.
मस्तपैकी आज दुपारच्या वेळेस गर्दी देखील कमी आहे आणि आता दीपावली झाल्यानंतर म्हणजे आज गर्दी कमीच आहे, म्हणून मजा तरी केली बाजारात फिरायला पण. सो आपली गाडी इकडे त्या साईडला पार्किंग लावली, आपण इकडे बाजारात आहोत अजून. तिकडे थंडीसाठी आता मस्तपैकी परत ब्लँकेट देखील लागलेत. सो काय स्ट्रॉबेरी घ्यायची तुला? थांब थांब, लगेच कुठे घ्यायची तू? इकडे स्ट्रॉबेरी आहे, त्याच्यानंतर तुला काय घ्यायचे तू?
हे काय बाबू तुला काय घेतलं बाबू?
अच्छा इकडं तू घे, आज दोन पिशव्या घेतल्या तो ठेवू.
बाबू तुला काय घेतला?
मस्त स्ट्रॉबेरी घेतलेली इकडे आणि त्याच्यानंतर अंगूर घेतले त्या बाईकडून. चलो दिव्यांची खरेदी झाली. चला चला निघ चला.
बाबू चल.
सो चलो आता आपण देखील निघूया जायला. सो चला आता आपण देखील आपलं झालेलं आहे. आता इकडे ही बाकीचे काय त्यांचा घेतात तोपर्यंत आपण देखील आता मस्तपैकी पेट्रोल टाकून येऊया. पेट्रोल पंपात जायचे, पेट्रोल टाकून येऊया तोपर्यंत आपण. सो आता इकडे पेट्रोल पंप आलो होतो आणि पेट्रोल टाकून घेऊया गाडीत पहिल्यांदा आपण. सो म्हणजे आता आपण आहोत नेरळमध्ये आणि द्वारकाधीश आईस्क्रीममध्ये आहोत. इकडे आमचे भाऊजी आहेत, भाऊजीच्या शॉपमध्ये आहोत आपण. मस्तपैकी आपण एक टूर तर नक्की देऊ, पण पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल एक दोन तीन ब्लॉग नंतर. सो इकडे आईस्क्रीम, त्याला आईस्क्रीम आहे भरपूर, ती तशीच बोलायची भाषा त्याची.
नाही अजून जीप नाही तिची.
इकडे मामांनी बघा दिव्यांशीला मस्तपैकी दिले प्यायला.
मामा बाबा
हा सो चला आता आपण देखील जाऊया नेरळमध्ये. अंकिताची मावशी आहे तर तिकडे त्यांच्याच घरी जायचे, आजीना बघायला जायचे. चला निघूया आपण जायला. आता इकडे मामा देखील चालले, निघालेच घरी जायला. चला इकडे अंकिता चालली लगेच वरती, मावशीच्या घरी जायचे म्हटलं तर काय. आणि इकडे आम्ही दिव्यांशी बघ, दिव्यांशीने पूर्ण कपडे.
काय बोलायचा ना काय राहायचा म्हणजे बघ बाय ही बघ.
सो इकडे दिव्यांशी बघा मस्त गॅलरीत गेलेले. दिव्यांशी तू काय करते बाबू?
गॅलरीत बघ.
ए दिव्यांशी काय करते तू इकडं?
हा, जा जा ते बघ जा, दाखव जा पप्पाला दाखव जा.
तू काय तू काय हे बघा गॅलरीमध्ये आले दिव्यांशी. सो काय आता आलो मावसाच्याकडे आणि मस्तपैकी आता दिव्यांशी इकडे मजा घेते. दिव्यांशी तू काय करते दिव्यांशी? हे बघा दिव्यांशी बघा ती मजा घेते बघा.
बोलला असता हात केला असता.
सो इकडे आहेत मावस सासू आमच्या, इकडे आजी बसलेत.
आता त्या दिवशी इथं
हां तिकडे मावस सासू, तिकडे आजी बसलेत आणि इकडे अंकित आहे.
शंकराच्या मंदिरात तिथं तिथं पण
जाऊ नको, जायचं इकडे, तू जाऊ नको इकडे, चल तू जाऊ नको इकडे, जाऊ नको.
बसला. आईला देते.
सो मंडळी मस्त जेवायला इकडे वरण भात, वालाची भाजी आहे, त्यानंतर पुरे आहेत, पापड आहे, श्रीखंड आणि काय दिव्यांशी बघा कशी जेवायला बसले. दिव्यांशी तू काय खाते? पुरी खाते का? चला बाई, अंकित पण जेवायला बसले, मी पण जेवायला बसतो.
कसे आले बाबू?
चला या तुम्ही देखील जेवायला. सो काय चला आता आम्ही देखील मस्तपैकी निघालो जायला घरी आणि आता भरपूर वेळ झाला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही देखील निघतो घरी जायला आणि थेट आता आपण भेटूया घरी.
दुखत म्हणजे काहीच काय नाही, पालेभाज्या पालेभाज्या वगैरे खाल्ल्या.
हो दिव्यांशी, बाबा दिव्यांशी हाय कर, हाय कर नाही.
का का काय
सो काय आता इकडे मस्त आमची बर्थडे कशी तयारी चालू आहे. मस्त आता ड्रेस वगैरे घालते. कुठं हे सो हे बघा, सो हे बघा मस्त इकडं बर्थडे गेला आमची तयार झाली.
हाय
इकडं आदित्य आमची, तिकडे त्यांचा बारका आम्हा तो. हे बघा आता मस्त कपडे वगैरे घातलेले.
दीदी बर्थडे दीदी बोल बर्थडेला या.
बोल बर्थडे या. चला इकडे मस्तपैकी आता डेकोरेशन चालू आहे बर्थडेसाठी. हे बघा फुगे तरी फुगवलेत, इकडे बाकीचे बांधलेले देखील आहेत मस्त. सो चला आता ते देखील आपण लावून घेऊया. तुला काय?
थोडं लांब घे ना, सुटसुटीत राहणार आहे. आता तिकडे लावलं तर एका एवढं जर्नी झालं. थोडं लांब घे, लांब घे, अरे लांब घे ना.
बिशी हा मग तुला बर्थडेला सुट्टी सारखी गेली ना बर्थडे.
सो मंडळी मस्त आता चला सर्व पोरं आले चिल्लर पार्टी इकडे बर्थडेसाठी. अरे लागला. हे बघा सर्व चिल्लर पार्टी आले बर्थडेसाठी. आणि बघा आमची बर्थडे गर्ल बघा, तिची मस्ती बघून घ्या. तुझी काय मस्ती आहे का? तुझी मस्ती काय आहे? हे तुझी मस्ती काय आहे? तर चला आता आपण मस्तपैकी सेलिब्रेशन करायला घेऊया, बर्थडे वाढदिवस साजरा करायला घेऊ. आता सर्व जमलेले आहेत, इकडे बघून घ्या.
आई तिला लावते ना. बाबा वा वा, कडक काम आहे.
एक एक घ्या ना, ये ना. तुझ्या दिवशी खाल्ला. हे दे. होय, नको नको.
पिल्लू बस इथं, इथं बस.
सो इकडे celebration झालेलं आहे आणि सर्व आलेत. हाय. सो मंडळी, खूप छान प्रकारे असा आमचा वाढदिवस देखील झालेला आहे दिव्यांशीचा आणि तुम्हाला देखील मी दाखवलेला आहे की तिच्या वाढदिवसासाठी खरेदी करायला नेरला घेतो गेलो होतो, ते देखील दाखवलं. त्यानंतर दिव्यांशीचा वाढदिवस देखील तुम्हाला दाखवला आहे आणि आता आपण देखील मस्तपैकी हे व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. सो मंडळी, चला आता आपण मस्त घेवा. दिव्यांशीने कपडे चेंज केले, अदितीचे देखील कपडे चेंज झाले आहेत आणि बाकी सर्व झोपले आहेत. चला आता आम्ही जागेत आणि आता ही व्हिडिओ सो आता मस्तपैकी ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ. चला बाय बाय करा दिव्यांशी, बाय बाय कर. चल बाय बाय.
Tata, see you. Thank you.
हा बाय बाय. ही अशी मस्त अशी दिव्यांशी. चला बाय.
हा, चला बाय बाय बाय.